नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी थोडक्यात. कोरोनाच्या नियंत्रणासाठी केलेल्या विविध प्रकारच्या उपाययोजनांमुळे सध्या युरोपियन देशांमध्ये गेल्या काही दिवसात कोरोनाचा प्रभाव आणि साखळी कमी करण्यात यश येत असल्याचं दिसतंय. गेल्या 24 तासात फ्रान्समध्ये 9406 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. फ्रान्सचे आरोग्यमंत्री ऑलिव्हियर वेरन यांचा दावा आहे की फ्रान्सनं कोरोनाच्या साथीवर बऱ्यापैकी मात केली आहे. फ्रान्समध्ये सलग 10 दिवस कोरोनाच्या रुग्णांची संख्या कमी झाली आहे आणि ही एक दिलासादायक बाब आहे. फ्रान्समध्ये कोरोनामुळे आतापर्यंत 45,733 जणांचा मृत्यू झाला आहे. सध्या सुरू असलेल्या साथीच्या आजारात अमेरिकन लोकांना सुट्टीचा आनंद घेण्यामध्ये अनेक अडचणी येत आहेत. अमेरिकेच्या अध्यक्षपदी नव्यानं निवडून आलेले जो बायडन यांनी सगळ्या अमेरिकेसाठी समान नियम लागू करण्यासाठी आता उपाय शोधायला सुरुवात केली आहे. संपूर्ण अमेरिकाभर 10 पेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यासाठी बंदी घालण्याचा विचार सरकार करत आहे. बायडन यांच्या अभिनंदन मेळाव्यासाठी एकत्र येणाऱ्या हजारो लोकांची 24 तासांच्या आत कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. मास्क बांधण्यात सूट देण्याचा प्रश्नच नाही असंही बायडन यांनी म्हटल्याचं कळतंय. उपराष्ट्रपतीपदी निवड झालेल्या कमला हॅरिस यांनी असं म्हटलंय की कोरोनाच्या महासंकटाचा सामना करण्यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारचा वेळ वाया घालवायचा नाहीये. नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष जो बायडन आणि उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांनी नुकत्याच व्यावसायिक आणि कामगार नेत्यांच्या भेटी घेतल्या. कोरोनावर पुढे मात करत पुढे जाण्याचा रस्ता सोपा होणार नाही हे कमला हॅरिस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळात कोरोनाशी सामना करण्यासाठी ज्या उपाययोजना केल्या त्या फारच त्रोटक होत्या आणि त्याचा फटका सगळ्यांना सहन करावा लागतोय असंही हॅरिस यांचं म्हणणं आहे. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियाच्या अनेक काउंटीजमध्ये कोरोना पॉझिटिव्ह असलेल्यांची संख्या लक्षणीय वाढली आहे. त्यामुळे प्रतिबंधात्मक स्तर पद्धती अवलंबली जाणार आहे अशी माहिती गव्हर्नर गॅव्हिन न्यूझम यांनी दिली आहे. कॅलिफोर्नियाच्या 58 काउंटीमध्ये त्या त्या ठिकाणच्या रुग्णसंख्येवरून रंगांवरून प्रतिबंधात्मक स्तर पद्धती ठरवण्यात आली आहे, जी आजपासून लागू होईल. उदाहरणार्थ जांभळा रंग म्हणजे आवश्यक नसलेले घरगुती व्यवसाय बंद ठेवावेत. दरम्यान एका कोणत्या काउंटीवर लक्ष केंद्रित केलं जात नाहीये, तर प्रत्येक वयाच्या, वंशाच्या किंवा कोणत्याही शहराची कितीही लोकसंख्या असो त्या प्रत्येक काउंटीतल्या रुग्णसंख्या वाढीवर लक्ष ठेवलं जात आहे असंच त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार नोव्हेंबरमधल्या रुग्णवाढीचा वेग हा जूनच्या रुग्णवाढीच्या वेगापेक्षा अधिक असल्याने चिंता वाढली आहे. टेक्सासनंतर सर्वाधिक रुग्णसंख्या कॅलिफोर्नियाची आहे. अमेरिकेत मॉडर्ना इंककडून लस चाचणीच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. पहिल्या फेजमधलं यश लक्षणीय आहे आणि सध्याच्या दुसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर ते महत्त्वाचं आहे. यात मिशिगनची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. या लसीची 30,000 जणांवर चाचणी केली जाते. हेनरी फोर्ड हेल्थ सिस्टीमनं एक मोठी साईट मिशिगनमध्ये तयार केली आहे, ज्यातून 700 जण सहभागी आहेत. ही साईट अल्पसंख्याकांना महत्त्वाची ठरली. कोविडचा फटका यांना सगळ्यात जास्त बसला होता. हिवाळ्यात जेव्हा साथीचे आजार वाढत आहेत त्यावेळेला पहिला टप्पा यशस्वीपणे पार होणं हे आमच्यासाठी उत्साह वाढवणारं असल्याचं हेनरी फोर्ड हेल्थ सिस्टीमचे डॉक्टर पॉल किलगूर म्हणाले.
एकल पालकत्व असलेले अमेरिकेतले नागरिक सध्या मॉडर्ना इंकच्या दुसऱ्या टप्प्यातल्या चाचण्यांकडे लक्ष ठेवून आहेत, कारण लस उपलब्ध झाली तर कोरोनाची भीती टळेल आणि मुलांची ऑनलाईन शिक्षणातून सुटका होईल, शाळा सुरू होतील असं त्यांना वाटतंय. दरम्यान मॉडर्ना इंकनं त्यांच्या लसीची परिणामकारकता 94.5% सकारात्मक असल्याचं जाहीर केलंय, तर त्यांची प्रतिस्पर्धी फायझर इंकनं त्यांच्या लसीची परिणामकारकता 90% सकारात्मक असल्याचं जाहीर केलं होतं. दरम्यान गेल्या आठवड्यात 11 दशलक्ष रुग्णांची नोंद झाली आणि फक्त मागच्या आठवड्याची रुग्णसंख्या 1 दशलक्ष आहे असं राज्यपाल म्हणाले. निर्बंधांविषयी बोलताना महापौरही हेच म्हणाले. 10पेक्षा जास्त संख्या असलेले मेळावे कार्यक्रमांना शिकागोचे महापौर लॉरी लाईटफूट यांनी सोमवारपासून पुन्हा बंदी घातली आहे. नागरिकांना नोकरी करता किंवा किराणा आणण्याव्यतिरिक्त घराबाहेर पडू नका असं आवाहनही त्यांनी केलंय. शिकागो विद्यापीठात वाढत्या रुग्णसंख्येबाबत चर्चेसाठी ते आल्या होत्या, जिथे राज्यपालही उपस्थित होते. दरम्यान फक्त निर्बंध लादून चालणार नाही, तर त्याची काटेकोर अंमलबजावणी होणं सुद्धा गरजेचं आहे असंही त्यांनी सांगितलंय. इंग्लंडमधली सध्याची कोरोनाची परिस्थिती पाहता 2 डिसेंबरला राष्ट्रीय लॉकडाऊन संपत असतानाच त्यानंतरही स्थानिक लॉकडाऊन करावंच लागणार आहे असं इंग्लंडच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपसंचालक म्हणाले. अलीकडे महिनाभरात केलेले लॉकडाऊन हे त्या त्या ठिकाणच्या बाधितांच्या संख्येवर 2 टियर 3 टियर अशा पद्धतीनं होतं, तसे निर्बंध लादण्यात आले होते. तसंच नियोजन पुन्हा करावं लागेल असं हॉपकिन्स म्हणाले. वाढत्या रुग्णसंख्येबाबत आयोजित केलेल्या चर्चासत्रात हे समोर आलंय की निर्बंध कठोर नसल्यानं रुग्णसंख्या वाढली आहे. सार्वजनिक आरोग्याबाबत आणीबाणीची परिस्थिती उद्भवल्यानंतर राज्यभरात मास्क सक्ती करण्याचा आदेश टोनी इव्हर्स सरकारकडून देण्यात आला. या संदर्भात विस्कन्सिन सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. सरकारकडून हे स्पष्ट करण्यात आलंय की आरोग्यविषयक असे अनेक निर्बंध वेळोवेळी लावण्यात आलेले आहेत. निर्बंधांबाबत 60 दिवसांची मर्यादा ओलांडली गेली आहे, कारण कोविडची भीती सुद्धा वाढत होती असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं. पण मास्क सक्ती आदेशाला विरोध करणाऱ्यांनी सुद्धा त्यांचं म्हणणं मांडलंय. सरकारला आरोग्यविषयक आणीबाणी जाहीर करण्याची मर्यादा 60 दिवसांची आहे, त्याहून जास्त दिवसांची मर्यादा फक्त विधिमंडळच घालू शकतं. कोरोनाची दुसरी लाट पाहता घरात एकत्र जमणं तसंच मैदानावर एकत्र जमण्यावर निर्बंध आणले जाणार असल्याचं अमेरिकेतल्या न्यूजर्सीचे महापौर फिल मर्फी म्हणाले. त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की घरातल्या किंवा बंद दाराआडचे मेळावे आणि कार्यक्रमांमध्ये 10 ते 25 लोकांचीच मर्यादा असते आणि आजपासून ती लागू होईल. तर खुल्या जागी केलेल्या कार्यक्रमांना 500 ते 50 ते 150 जणांची मर्यादा असेल.
कोरोनाची दुसरी लाट पाहता घरात एकत्र जमणं तसंच मैदानावर एकत्र जमण्यावर निर्बंध आणले जाणार आहेत. न्यूजर्सीचे महापौर फिल मर्फी यांनी हे स्पष्ट केले. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलंय, बंद दाराआडचे मेळावे किंवा कार्यक्रमांमध्ये 10 ते 25 लोकांचीच मर्यादा असेल आणि खुल्या जागी केलेल्या कार्यक्रमांना 50 ते 150 जणांची मर्यादा असेल. रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं रशियन लष्करी डॉक्टर्सचं एक पथक खाक्सिया विभागाकडे पाठवले. कोरोना संकटाला सामोरं जाताना सर्बियामध्ये वैद्यकीय सुविधा आणि हॉस्पिटल बेड्स कमी पडत असल्यानं तिथे फील्ड हॉस्पिटल उभारण्यासाठी हे पथक तैनात करण्यात आले. सोमवारी 22,778 नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली. आतापर्यंत रशियात 33,500 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. सप्टेंबर महिन्यापासून रुग्ण वाढत आहेत. सप्टेंबरच्या सुरुवातीला हे प्रमाण 5,000 दररोज इतकं होतं, ते वाढून आता 22,000 रुग्णांपर्यंत पोहोचले. दुसऱ्यांदा लॉकडाऊन लावण्याचा सध्या तरी विचार केला जात नसला तरी सायबेरियन रिपब्लिक ऑफ युरेशियामध्ये अत्यावश्यक सेवा वगळता इतर व्यवसाय बंद ठेवण्यात आलेत. या भागात cafe, restaurants, bar, shopping centres, parlour, saloon सोमवारपासून महिना अखेरपर्यंत बंद करण्यात आले आहेत. केवळ धान्य आणि वैद्यकीय दुकानं सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. जर्मनीच्या कलोन शहरामध्ये ताप प्रतिबंधक लसीचं 6 आठवड्यांसाठी दर सोमवारी मोफत वितरण केलं जातंय. कोरोना प्रतिबंधक लसीचं वितरण करण्यासाठी हा एक प्रयोग केला जातोय स्थानिक सार्वजनिक आरोग्य कार्यालयासमोर. त्यामुळे नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. फायझर, मॉडर्ना कंपन्यांची लस एका महिन्यात दोनदा द्यायची असल्यानं ते एक मोठं आव्हान आरोग्य यंत्रणेसमोर आहे. अमेरिकेच्या मॉडर्ना कंपनीनं प्रतिबंधक लस 94.5% परिणामकारक असल्याचं म्हटलंय. त्यामुळे युरोपियन कमिशन लवकरच या कंपनीसोबत करार करणार आहे. जर्मनीमध्ये रुग्णसंख्या वाढीचं प्रमाण कमी झाल्याचं चान्सलर अँजेला मर्कल यांनी म्हटलंय. रुग्णसंख्या आणखी कमी करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. ट्रेसिंग सिस्टीमद्वारे रुग्ण शोधले जात आहेत. शुक्रवारी 23,542 नवीन रुग्णांची नोंद झाली, तर सोमवारी हे प्रमाण कमी झालं. सोमवारी 10,824 रुग्णांची नोंद झाली. गेल्या 7 दिवसांपासून सुमारे 17,000 रुग्ण दररोज आढळत होते. 2 नोव्हेंबरपासून 4 आठवड्यांसाठी आंशिक लॉकडाऊन सुद्धा लागू करण्यात आलंय. रेस्टॉरंट्स, बार बंद आहेत. शाळा अत्यावश्यक सेवा सुरू आहेत. 90% परिणामकारक ठरू शकणाऱ्या प्रतिबंधक लसीची बातमी दिलासादायक असल्याचं मर्केल यांनी म्हटलंय. स्वीडनमध्ये पंतप्रधानांनी सोमवारी कडक लॉकडाऊन सुरू केल्याची घोषणा केली. 8 जणांपेक्षा अधिक नागरिकांना एकत्र न येण्याचं आवाहन करण्यात आलंय. रुग्णसंख्या वाढत असल्यानं नागरिकांनी घरीच राहण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. नियंत्रण रोखणं ही तुमची जबाबदारी आहे याची आठवण पंतप्रधान लॉफवेन यांनी केली आहे. ऑस्ट्रेलियाचे चान्सलर सेबॅस्टियन कुर्झ कोरोना काळात नवीन नियम त्यांनी लागू केले. 2 ते 2.5 आठवडे काही व्यवसाय बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ऑस्ट्रियात अंशतः संचारबंदी लागू केली आहे. त्यामुळे अत्यावश्यक सेवा वगळता अन्य नागरिकांना घरीच थांबण्याचं आवाहन करण्यात आलंय. अंशतः संचारबंदी 6 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
युरोपियन कमिशनने जर्मन बायोटेक कंपनी क्युअरव्हॅकसोबत करार केला. यातून 405 मिलियन डोस खरेदी केले जाणार आहेत. अमेरिकेची कंपनी मॉडर्नासोबतही करार करण्याची तयारी सुरू आहे. जिनिव्हामध्ये जागतिक आरोग्य संघटनेच्या मुख्यालयात 65 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. यातले 5 जण एकमेकांशी संपर्कात आल्यानं संक्रमित झालेत. कोरोना संक्रमण रोखण्यासाठी सर्व उपाययोजना केलेल्या असतानाही या 5 जणांना लागण कुठून झाली याची आता तपासणी केली जाते. कोरोना संकटात राबवण्यात आलेल्या होल्ड स्टील या उपक्रमाला ज्यांनी मदत केली अशा सर्वांचे Duchess of Cambridge Kate Middleton यांनी आभार मानलेत. या उपक्रमामध्ये कोरोना काळात लढणाऱ्या कोरोना योद्ध्यांच्या योगदानाविषयी माहिती देण्यात आली आहे. यासाठी 31,000 छायाचित्रांमधून 100 छायाचित्र निवडण्यात आले आहेत. लंडनच्या नॅशनल गॅलरीमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. ट्रम्प प्रशासनानं लस वितरण योजना नीट तयार केलेली नाही. लस देशात सगळ्यांना देण्याच्या दृष्टीनं काही बदल करावे लागतील, अन्यथा अमेरिकेत कोरोनाच्या मृत्यूमध्ये वाढ होऊ शकते अशी भीती नवनियुक्त अध्यक्ष जो बायडन यांनी व्यक्त केली आहे. विविध यंत्रणांमध्ये समन्वय फार गरजेचा आहे, नाहीतर त्याचा फटका नागरिकांना बसेल अशी भीती बायडन यांना वाटते. दरम्यान ट्रम्प यांनी सत्तेच्या हस्तांतरणाची तयारी दर्शवली असली तरीही निवडणूक मात्र आपणच जिंकले हा डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा कायम आहे. ट्रम्प यांच्या या परस्पर विरोधी भूमिकेबद्दल देशभरात टीकेची झोड उठते. मतदानात मोठा घोळ झाल्याच्या आरोपावर मावळते अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ठाम आहेत. अमेरिकेतल्या फिलाडेल्फियामध्ये खासगी मेळाव्यांवर बंदी घालण्यात आली आहे. कालच याची औपचारिक घोषणा करण्यात आली. देशाच्या काही भागात पुन्हा कोरोनाच्या केसेस वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. हॉटेल्स, कसिनो, संग्रहालय, जिम या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निर्बंध अजूनही घालण्यात आले. फिलाडेल्फियाचे आरोग्य आयुक्त थॉमस फले यांच्या मते महाविद्यालय आणि सार्वजनिक ठिकाणांसाठी विविध प्रकारच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. जर मास्क, सॅनिटायझेशन आणि डिस्टन्सिंगचे नियम पाळले नाहीत तर कोरोनाची साखळी पुन्हा सुरू होऊ शकते अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. इस्रायलच्या एका ज्वेलरी कंपनीनं जगातला सर्वात महागडा मास्क तयार केल्याचा दावा केला आहे. जवळपास $1.5 मिलियन इतकी या मास्कची किंमत आहे. 250 ग्रॅम वजनाचा हा मास्क आहे. 18 कॅरेट सोनं आणि 3608 काळ्या आणि पांढऱ्या हिऱ्यांनी हा मास्क बनवण्यात आलाय. जो बायडन यांनी शपथ घेतल्यानंतर देशात सन्मान आणि क्षमाशीलतेचं वातावरण निर्माण व्हावं अशी प्रार्थना करते असं अभिनेत्री मेरिल स्ट्रीप यांनी म्हटलंय. देशात जी दरी पडली आहे ती बुजवून सलोखा निर्माण व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
ब्रिक्सची न्यू डेव्हलपमेंट बँक 2021 पासून रशियन चलन असलेल्या रुबेल्समध्ये कर्ज द्यायला म्हणजेच व्यवहार करायला सुरुवात करेल. रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्जी रॅबकोव यांनी ही माहिती दिली आहे. या कर्जामुळे रशियाच्या कर्जदारांची गरज भागू शकेल, रशियाचं कर्ज कमी होऊ शकेल असंही सर्जी म्हणाले. ते रशियाचे ब्रिक्समधले समन्वयक आहेत. मूलभूत सोयी सुविधांच्या प्रकल्पांसाठी कर्ज देणं हे बँकेसाठी नेहमीच आव्हानात्मक असतं. ब्रिक्समधील सदस्य देशांमध्ये सोयीच्या चलनाबद्दल आणि नियमांबद्दल चर्चा सुरू आहे. अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री माईक पॉम्पिओ तुर्कस्तानमध्ये दाखल झाले. त्यांचा हा अगदी छोटेखानी दौरा आहे. इस्तांबुलमधील त्यांच्या या दौऱ्यादरम्यान त्यांची कोणत्याही अधिकाऱ्यासोबत चर्चा होणार नाही. मात्र पॉम्पिओ यांची ही भेट म्हणजे धार्मिक स्वातंत्र्य आणि धार्मिक स्वातंत्र्याचा लढा याला प्रोत्साहन देणार असल्याचं मानलं जात आहे. कोरोना संसर्गानंतरच्या काळात the new economy forum 2020 यांनी स्थिर आणि सर्वसमावेशक विकासावर प्रोत्साहन देण्याचा भर दिलेला आहे, असा संदेश देणारा व्हिडिओज प्रसारित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे कोरोनानंतरच्या काळात जागतिक अर्थव्यवस्था सावरण्यावरही भर देण्यात आला आहे. चीनमध्ये इकॉनॉमिक फोरमचं नुकतंच उद्घाटन झालं, त्यामध्ये 500 पेक्षा जास्त सरकारी अधिकारी आणि तज्ज्ञ सहभागी झालेत. आपण बघतोय महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय घडामोडी जगाच्या पाठीवरमध्ये. जॉनथन बेनेट हा कलाकार LGBTQवर आधारित आपल्या पहिल्या हॉलमार्क हॉलिडे सिनेमामध्ये झळकणारे. हॉलमार्क चॅनेलवरील हॉलिडे सिनेमांमध्ये यापूर्वी देखील अभिनय केलेल्या जॉनथन बेनेट यांनी प्रतिक्रिया दिली. त्याचं असं म्हणणं आहे की हा सिनेमा अतिशय वेगळ्या धाटणीचा आहे. ख्रिसमस हाऊस हा सिनेमा LGBTQ कथेवर आधारित हा पहिला हॉलमार्क हॉलिडे चित्रपट आहे. ट्रीट विल्यम्स आणि शेरॉन लॉरेन्स यांनी साकारलेल्या रिकाम्या घरातील एका जोडीवर या सिनेमाचं सगळं चित्रीकरण कथा आधारित आहे. या दोघांना एक कठोर निर्णय घेण्याची वेळ येते. रॉबर्ट बेकलीची व्यक्तिरेखा बेनेट यांनी साकारले. बेनेटचं पात्र समलिंगी आहे. सिनेमातलं जोडपं दत्तक प्रक्रियेतून जात आहे आणि याभोवती सिनेमाची कथा रेखाटण्यात आली आहे. The Christmas house सिनेमाची कथा बेकली यांनी लिहिली आणि ती त्याच्या स्वतःच्या कुटुंबावर आधारित आहे. 3 नोव्हेंबर रोजी झालेले निवडणुकीचे पडसाद नेवाडा राज्यात सर्वाधिक पाहायला मिळालेत. नेवाडाच्या सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या राज्यातील अधिक मतदान झाले म्हणून माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी ट्विटरद्वारे मतदानावर पुन्हा नवीन टीका केली, ज्यामुळे डेमोक्रेटिक उमेदवार जो बायडन यांना केवळ 33,596 मतांचा राज्यव्यापी विजय मिळाला असल्याची टीका ट्रम्प यांनी केली आहे. चीनी टेक कंपनी हुआवे संघर्षाचा सामना करते. हुआवेच्या मूळ ऑनर कंपनीवर लादलेल्या अमेरिकेच्या निर्बंधांमुळे होणाऱ्या नुकसानापासून वाचवण्याच्या प्रयत्नात आता ऑनरच्या विक्रीचा निर्णय कंपनीनं घेतलाय. हुआवेनं 2003 साली ऑनर ब्रँड लॉन्च केला होता. ऑनर ब्रँडद्वारा महागडे आणि मध्यम रेंजचे स्मार्टफोन लॉन्च केले जात होते. हुआवेनं मंगळवारी सांगितलंय की ते ऑनर स्मार्टफोन कंपनी चीनच्या एका कंपनीला विकते, ज्याचं नाव Shenzhen new information technology limited आहे. हुआवेनं याबद्दलची अधिक माहिती मात्र दिलेली नाहीये. एका अहवालानुसार हुआवे आणि शेंजेनमध्ये $15 बिलियन व्यवहार झाला असल्याचं कळतंय.
नेदरलँड्समधल्या वाहन चालकांवर आता अत्याधुनिक कॅमेऱ्याची करडी नजर असणार आहे. गाडी चालवताना मोबाईल फोनचा उपयोग करत कायद्याचं उल्लंघन केल्यास स्मार्ट कॅमेऱ्याद्वारे या वाहन चालकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. काही महिन्यांच्या चाचणीनंतर पोलिसांनी सोमवारी देशभरात हे कॅमेरे वापरायला सुरुवात केली आहे. अत्याधुनिक कॅमेरे ड्रायव्हरच्या दोन्ही हातांच्या आणि कारच्या नंबर प्लेटला कैद करून त्यांचं परीक्षण करतात. ड्रायव्हरच्या हातात गाडी चालवताना जर कोणतंही इलेक्ट्रॉनिक उपकरण आढळलं तर त्या अत्याधुनिक कॅमेऱ्याद्वारे पोलिसांकडे त्याची एक प्रतिमा पाठवली जाते, जेणेकरून पोलीस याची पडताळणी करू शकतात. वाहन चालवताना एखादं इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरून ड्रायव्हर जर कायद्याचा भंग करत असेल तर ते सुद्धा आता लक्षात येत आहे आणि त्याला किंवा तिला 240 युरो म्हणजेच 284 अमेरिकन डॉलर्सचा दंड आकारला जातोय. ऑस्ट्रेलियातील यशस्वी प्रयत्नानंतर नेदरलँड्स हा स्मार्ट कॅमेरा वापरणारा युरोपमधला पहिला देश आहे. दिवस, रात्र आणि सगळ्या हवामान परिस्थितीत हे उपकरण कार्यरत राहू शकतं. अभिनेता सिबॅनच्या कुटुंबियांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा विनोदी अभिनेता नुकताच आलेल्या एका संकटातून बरा झालाय. ॲडकिन्स कुटुंबियांनी सोमवारी 1 नोव्हेंबरला असोसिएटेड प्रेसला दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की आपला प्रिय पती आणि वडील सिम्बॅड नुकत्याच झालेल्या एका झटक्यातून सावरतोय आणि ही खरोखरच आनंदाची आणि प्रेमाची बातमी आहे. तो पुढे अनेक पिढ्यांसाठी प्रेम आणि आनंदाचा प्रकाश आहे. पुन्हा एकदा तो त्याच्या कमिंग अपच्या मार्गावर आहे, तेव्हा आपण विश्वास आणि आशा बाळगू त्याच्या कामाबद्दल. एटा चक्रीवादळाचा सोमवारी वेग 5 श्रेणी इतका तीव्र होता, ज्यामुळे 2 आठवड्यांपेक्षा कमी दिवसांमध्ये धडकलेल्या मध्य अमेरिकेच्या त्याच भागात एटा वादळ आपत्तीजनक नुकसान घडवून आणण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या राष्ट्रीय चक्रीवादळ केंद्रानं म्हटलंय की वादळाचा जास्तीत जास्त वेग 160 मैल म्हणजे 260 किलोमीटर प्रति तास होता. आणि यानंतर आपण जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.